कोकणातल्या खाद्यसंस्कृतीला वेगळीच ओळख आहे. तिकडचे पदार्थही उर्वरित महाराष्ट्रापेक्षा हटके म्हणावे तसेच आगळ्या चवीचे, करण्याची पद्धतही निराळीच असलेले. अशाच काही कोकणी मालवणी पाककृतींची, मसाल्यांची ही ओळख जपत महिला उद्योजिका अनुराधा कोदे यांनी कोकण स्वाद म्हणून व्यवसाय सुरू केला. अनुराधा यांनी अडीच वर्षांपासून हा व्यवसाय सुरू केला असून त्यांना या व्यवसायातून वेगळी ओळख मिळाली आहे. महिला उद्योजिका अनुराधा कोदे यांनी मालवणी जेवणाची किंवा कोकणाच्या जेवणाची एक खासियत या व्यवसायातून मांडलेली पाहायला मिळते. त्यांनी विविध प्रकारचे लोणचे, कोकणातील गोड पदार्थ, चिंच, कोकम, कोकण प्रसिद्ध पातळ पोह्यांचा चिवडा, विविध धान्यांचे पीठ असे बरेच कोकणातील पदार्थ त्या विकत असतात. अडीच वर्षांपासून हा व्यवसाय अनुराधा यांनी सुरू केला असून या व्यवसायात त्यांनी बाजी मारली असल्याचे अनुराधा कोदे यांनी सांगितले.
नमस्कार, मी अनुराधा रमेश कोदे. माझं स्टॉलबद्दल सांगायचं म्हणजे सगळे माझे गावचे कोकण प्रोडक्ट आहेत. इकडे तुम्ही बघू शकता, हे गावठी पोहे आहेत, हातसडीच्या लाल तांदळापासून बनवलेले. हे दूध पोहा, गुळ पोहा, कांदा पोहा, चहा पोहा काहीही खाऊ शकता. हे पोटभरीचं खाणं आहे, नाश्ता पण करू शकता. हे आपलं गावचं मालवणी आलेयुक्त आणि तिळयुक्त गावचं मालवणी खाजा आहे. त्याच्यानंतर मालवण म्हटल्यानंतर कोंबडी वडे पीठ तर फेमसच आहे. हे आपलं आपलं स्वतःची पीठ आहेत, कुळीत पीठ आहे, हे कोंबडी वडे पीठ, कुळीत पीठ आणि घावन पीठ. त्याच्यानंतर आपल्याकडे गुळ खोबरा वडी एक खूप फेमस आहे. ही उपवासाला चालते, तुम्ही फ्रीजच्या बाहेर ठेवू शकता आणि एक महिना ह्याला काही होत नाही, खराब नाही होत. आणि गाव म्हटल्यानंतर बुंदी लाडू तर आलेच, बुंदी लाडू, शेव लाडू, खडखडे लाडू, आपले शेंगदाणा लाडू, त्याच्यानंतर हा कुरमुरा लाडू. इकडे बघू शकता, हे आपलं कोकम, अतिशय खूप फ्रेश कोकम. त्याच्यानंतर हा आपला गावचा तर फेमस चिवडा आहे. मी आत्ता अडीच वर्ष होतील, पण अडीच वर्षामध्ये मी खूप बाजी मारली आहे. तर महिलां आणि इकडे बघू शकता आपल्याकडे सगळ्या प्रकारची लोणची पण आहेत. माझ्याकडे भट्टीचा रोस्टेड काजू पण आहे, सालवाला आहे, तुकडा काजू आहे, त्याच्यानंतर पॉलिश काजू आहे. इथे बघू शकता तुम्ही, ही माझी घरगुती भाजणीची चकली आहे, शंकरपाळी आहे, भाकरवडी आहे. आता संक्रांत जवळ येते म्हणून पांढऱ्या तिळाचे घरगुती स्वतः बनवलेले गावठी गुळ आणि गावठी तिळाचे लाडू आहेत. त्याच्यानंतर फेमस आपली आंबा पोळी, आंब्याची साठ, फणस पोळी हे दोन्ही आहेत. कडवे वाल पण आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे मुटियाल पण आहे, म्हणजे कोकम बटर हे पण आपल्याकडे भेटतं. त्याच्यानंतर आपल्याकडे ताकातली मिरची, सांडगी मिरची, त्रिफळं पण आपल्याकडे आहेत. हे बघा, बघू शकता. आणि लोकांना आवडीचे पौष्टिक असे उकड्या तांदळापासून बनवलेले उपजाचे लाडू म्हणतात, काही लोक उकड्या तांदळाच्या पिठाचे लाडू बोलतात. हे अतिशय पौष्टिक. हा एक लाडू खाल्लात आणि एक ग्लास जर दूध प्यालात तर दुसरा नाश्ता करायची पण गरज नाही. आणि हे गुळ गुळातले आहेत आणि हे स्वतः आम्ही बनवतो. त्याच्यानंतर आपल्याकडे आगळ पण आहे घरगुती.
घरगुती आगळ आहे, चिंच आहे. तर मी एवढं सांगेन, आज महिला खूप सक् अ, खूप पुढे business मध्ये चालल्या आहेत, तर त्यांनी जर मनापासून ठरवलं तर त्या त्या करू शकतात.